नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आजची मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा आता आणखी वाढली आहे. पगारात अपेक्षित वाढ मिळणार का? किती दिवस करावी लागणार प्रतीक्षा? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही अजूनही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळत राहतील. महागाई भत्ता वाढीचा निर्णय लांबणीवर का? महाराष्ट्र राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने केंद्राच्या धर्तीवर महागाई भत्ता 3% वाढवून तो 53% करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र निधी अभावी हा निर्णय पुढील महिन्यापर्यंत लांबणीवर टाकण्यात आला आहे. निधी कमी आणि प्रतीक्षा जास्त. राज्य सरकार दर महिन्याच्या शेवटी विविध विभागांना निधी वाटप करते, ज्यामध्ये सक्रिय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांचे वेतन व भत्ते यांचा समावेश असतो. मात्र यावेळी महागाई भत्त्यासाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे हा निर्णय सद्यस्थितीत प्रलंबित आहे. कर्मचारी संघटनांची नाराजी वाढली. राज्यातील विविध कर्मचारी संघटनांनी या विलंबावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांचा हक्क असल्याचे सांगत संघटनांनी सरकारवर दबाव टाकण्यास सुरुवात केली आहे. आता पुढे काय होणार मित्रांनो? राज्य सरकारकडून लवकरच या संदर्भात निर्णय अपेक्षित आहे. कर्मचारी संघटनांनी सरकारला त्वरित भत्ता वाढीचा निर्णय घेण्याची मागणी केली आहे. सरकारकडून आर्थिक नियोजन नीट न केल्यास पुढील महिन्यात काही प्रतीक्षा वाढू शकते. तुमच्या मते सरकार हा निर्णय लांबणीवर टाकणे योग्य आहे का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. तुम्हाला महागाई भत्त्यासंदर्भात सर्व अपडेट्स मिळावायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.